हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे आणि सगळ्यात पहिलं तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण आत्ता वाजलेलं आहेत साडेसात आणि आज मी साडेसात वाजता ब्लॉगला सुरुवात करते. कारण झालं असं की आज पूजा वगैरे पण करायची होती आणि तनिष्काची एक्झाम होती, त्याच्यामुळे तनिष्काला सकाळी लवकर उठवलं सहा वाजता. मी पण सहा वाजता उठले, आवरलं, माझे आंघोळ वगैरे सगळे झाले. तर आता थोड्या वेळाने पूजा वगैरे करते, कारण अगोदर आता स्वयंपाकाचं बघते, कारण कसं चहासोबत चहा चहासोबत चपाती खायची आहे त्यांना, त्याच्यामुळे मग ते बोलले की चपात्या वगैरे बनवून घे. तर हे गेलेले आहेत तनिष्काला स्कूलमध्ये सोडायला आणि प्यायचं पाणी वगैरे हे बघा भरून ठेवलं, प्यायचं पाणी वगैरे. आता ह्या बॉटल ज्या आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या. मग त्याच्या अगोदर म्हटलं की ब्लॉगला सुरुवात करूया, कारण सकाळी सकाळी आंघोळ वगैरे केलं तर एवढं फ्रेश वाटतं ना, पण कधी कधी उठायचा कंटाळा होतो आणि त्यातली तर सुट्टी असल्यावर तर अजूनच कंटाळा येतो उठायचा. पण आज एक्झाम होती तनिष्काची आणि आजचा पेपर आणि अजून एक पेपर आहे तिचा, मग तो पेपर झाल्याच्यानंतर मग तिला सुट्ट्या लागणार आहेत आणि एक तारखेपासून सुट्ट्या असणार आहे, त्याच्यानंतर मग लगेच शाळा चालू होणार आहे. त्याच्यामुळे आज मी लवकर लवकर उठले, सकाळी आवरलं पटकन माझं आवरलं आणि आता म्हटलं की स्वयंपाक करावं, कारण कसं आप आवरलं ना तर मग सकाळी सकाळी लवकर कामं पण होऊन जातात. तर आता साडेसात वाजलं, चपात्या करून घेते सगळ्यात पहिलं, भाजी वरण भात नंतर बनवते, कारण चहासोबत चपाती खायची, त्याच्यामुळे अगोदर चपात्या झाल्या ना तर मग चहा चपातीचा नाश्ता होऊन जातो त्याच्यामुळे. तर तन्मय आरोही झोपी झोपलेलेच आहेत, उठलेले नाही आहेत अजून. तर तनिष्का उठली, आंघोळ वगैरे झाली तिची आणि ती गेली आहे. तर ती तनिष्का सात वाजताच गेली आहे. ते खाली काय कपडा आहे. तनिष्का सात वाजताच गेली आणि अर्धा तास झाले. मग आता मी थोडंसं पाणी वगैरे आलेलं तर प्यायचं पाणी वगैरे भरलं. आता म्हटलं, आणि हे बघा हे रात्री घासलेले भांडे, तर हे लावाय लावतच होती, अर्धे लावून झालेत, अर्धे लावायचे बाकी आहेत. तर म्हटलं आता हे भांडे वगैरे लावून घेते आणि पीठ वगैरे मळून घेते, मग लवकर चपात्या वगैरे झाल्या ना. आणि मला सगळ्यात जास्त कंटाळा कशाचा येतो तर चपात्या करायचाच येतो, म्हणून मग मी म्हटलं की अगोदर चपात्याच करून घेते. वरण भात भाजी चपाती खरं सांगते एवढा लवकर होऊन जातं ना ते, फक्त लसूण सोलायला थोडा उशीर लागतो, कारण मी लसूण बनव पे अद्रक लसूणची पेस्ट बनवायची बनवायची बनव किती दिवस झाले ते राहिले ते राहिलंच आहे. आणि मध्ये पण मी अर्धा किलो लसूण आणला, अद्रक आणायची विसरले, त्याच्यामुळे ते पण राहिलं आणि तो अर्धा किलो लसूण पण संपला. आता म्हटलं नंतर जेव्हा जाईल तेव्हा परत अर्धा किलो लसूण अर्धा किलो अद्रक हे दोन घेऊन येईल आणि त्याच्यानंतर मग ते एकदमच पेस्ट बनवून ठेवेल असं ठरवलं आता. तर उद्या किंवा परवा दिवशी मी जाईलच म्हणा, गणेशनगरला जाईल किंवा मग दादर दादरला नाही, दादरला फुलं आणायला जाते फक्त, तर दादरला लसूण आणण्यासाठी मी कधी गेले नाही, शॉपिंगसाठी तेवढंच. तर गणेशनगरलाच जाईल आणि नाहीतर मग इथे शांतीनगरला.
तर दोन्हीकडे लसूण चांगला भेटतो, खाली पण भेटतो, पण थोडंसं मला वाटतं की गणेशनगर आणि शांतीनगर ह्या दोन्ही जागेवर जरा जास्त चांगला भेटतो, त्याच्यामुळे मी तिकडूनच आणते. तर चला आता भांडे वगैरे एवढे लावून घेते, त्याच्यानंतर पीठ मळते आणि मग लवकर लवकर चपात्या करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तन्मय आणि आरोही झोपलेले आहेत. हा तुरणाचा पसारा बघाल तर तसंच आहे, हे तसंच साईडला केलेलं मी, कारण आंघोळ वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग तनिष्का गेली आणि सारखं सारखं कसं आपण इकडे असतो, इकडून इकडे इकडून इकडं, त्याच्यामुळे मग पाथरुणावर पाय द्यायचं नको, त्याच्यामध्ये साईडला करून ठेवले. आणि आता तन्मय आरोही उठतील किती वाजता माहीत नाही, बऱ्याच टा म्हणजे उठतील हळूहळू, म्हणजे त्यांना नाही नाही म्हटलं तरी नऊ साडेनऊ वाजणारच. आणि आता बघा तुम्ही किती वाजला तर तुम्हीच बघा. तर ठीक आहे, स्वामींची लाईट लावायची राहिली तर लाईट लावून घेते. उठल्याबरोबर पहिलं कसं आम्ही स्वामींची इथले लाईट लावतो, रात्रीची बंद करतो, दिवस सकाळी उठल्यावर लगेच चालू करतो. तर आता बघा एवढं किती वाजल्यात ते बघता तुम्ही, साडेसात वाजून गेलेत तसे तर. तर तनिष्का इकडे असते आणि बघूया आता किती वाजेपर्यंत चपात्या होतात माझ्या. ठीक आहे, किचनमध्ये एवढा पसारा आवरून परत पीठ मळून घेते, बॉटल पहिलं फ्रीजमध्ये ठेवते, त्याच्यानंतर हे भांडे लावून घेते आणि माझं आवरून घेते. जसं लवकर लवकर आवरलं ना कसं वाटतं चहा प्यावं सगळ्यात पहिलं, पण आता नाही बनवत चहा, कारण थोड्या वेळाने पुन्हा बनवायचाच आणि मग डबल डबल चहा बनवायला ना नको वाटतं, त्याच्यामुळे मग सगळं एकत्रच बनवते आणि नंतर पिते मी, कारण ते पण आता येतीलच तनिष्काला सोडून, तोपर्यंत माझ्या चपात्या होतील आणि मग परत तर चहा नाश्ता करायचाच आहे. आणि मी सकाळी सकाळी नाश्त्याला काहीच खात नाही, तुम्हाला मी याच्या अगोदर पण सांगितलं होतं, मी कधीच कधीच म्हणजे कधीच सकाळी सकाळी खात नाही. जर कधी मूड आला तर मग पार्ले बिस्किट, नाही तर मग काहीच नाही असं. तर चला आता आवरून घेते. तर आता स्वयंपाक वगैरे झाला, मी बोललेली तुम्हाला की चपात्या करून भेटते म्हणून, पण मी आता चपाती भाजी वरण भात सगळं झालेलं आहे. आणि तनिष्का आता आलेली आहे स्कूलमधून, कारण तनिष्काची अकरा वाजता शाळा सुटते आणि आता सव्वा अकरा वाजले, तर ती घरी आली आहे. आरोही मॅडम रेडी झाले, कारण तिची बाराला स्कूल आहे, म्हणजे बाराला बस येते, एक म्हणजे बाराला बस येते आणि बारा चाळीसची स्कूल असते. तर मेहंदी तर अशी काळी काळी रंगली आहे, बापरे विचारूच नका.
माझी पण.
आणि आरोही तनिष्काची पण खूप मेहंदी रंगली आहे. आणि आता तनिष्काला चहा देते, कारण आत्ता चालत मॅडम थोडा वेळ झालं चेंज करून बसली आहे, चेंज करून बसली आहे. आणि किचनचं बोलायला तर सगळं काम झालेलं आहे आणि चहा ठेवला आहे तिच्यासाठी. तर हा चहा तिला ठेवला होता, तर गाळून वगैरे ठेवला होता मी पातेल्यामध्ये, कारण म्हटलं की आली ना की डायरेक्ट, कारण मी किचन वगैरे स्वच्छ केलं, नंतर मग भांडे वगैरे कशाला पाडत बसू म्हणून चहा गाळून वगैरे गरम केलं केला आता, आणि असंच तिला देते म्हटलं.
हे तुझं नाव आहे. हा, दे.
तिला तर अजून दोन चार भांडे पडतातच धुवायला. आणि हे घे,
अरे तुझं काम.
दोन चार भांडे आहेत ते पटकन घासून घेते. पूजा करायची, अजून पूजा केलेली नाही, पूजा करायची आहे. भा भाजी दोडका बनवला आहे आणि इकडे मी बनवला आहे भात. हे बघा भात बनवला आहे आणि इकडे बनवलं आहे वरण. तर कोथिंबीर वरून टाकली अशी, तर ते अजून मिक्स नाही केली आहे, तसेच टाकून ठेवले, आत्ताच टाकली आहे. आणि हे भांडे आत्ता घासलेले हे लावायचे आहेत इकडे कुकर. आणि आता एवढेच भांडे घासायचे, तर आता थोड्या वेळाने घासते, कारण अजून पूजा केल्यावरती पातेले वगैरे पडणारच आहेत म्हणा. तर आता तनिष्का चहा आणि बटर खाते, तर तिला म्हणलं नुसतं चहा घे, कारण थोड्या वेळाने जेवायचं, पण ती ऐकत नाही. कपडे स्कूलमधून आले असे टाकले, तर आता हे मशीनमध्ये टाक टाकायचे आहेत कपडे. आरोहीच्या इकडे चालू आहे, आरोही तयार होऊन बसले आणि तन्मयचं तन्मयचं अजून काहीच आवरलेलं नाही, कारण त्याचे आंघोळ राहिले आणि किचनचं फक्त माझं काम झालं, बाकीचं काही काम झालेलं नाही. कारण मला थोडीशी ना साफसफाई वगैरे करायची आहे, थोडीशी म्हणजे थोडीशी. तर कपड्यांच्या घड्या घालायच्यात आपल्या दोघींना आज, कारण खूप सगळे कपडे असेच पडलेले आहेत, त्याच्यामुळे कपड्यांच्या घड्या घालायच्यात.
आज पेपर होता.
हां, तर आज तनिष्काची परीक्षा होती, एस एस सीचा पेपर होता, तर तिचा चांगला गेला बोलली ती. तर इकडे टी व्हीच्या तिथे वगैरे पण थोडीशी साफसफाई करायची आहे, प्लस कपड्यांच्या घड्या घालायच्यात आणि फरशी पुसायची, बाकी अजून फरशी वगैरे झालेली नाही आहे. तर आता सगळ्यात पहिलं तर आरोहीला सोडून येते आणि त्याच्यानंतर बाकीचं काम आवरते, कारण आरोहीला सोडल्याशिवाय काहीही होणार नाही. कारण कसं आहे, पाच पाच मिनिटांनी मग थांबायला लागतं. आणि आरोहीची आज ओरल आहे, आजपासून आरोहीची एक्झाम चालू होणार आहे. हां <laughs>
आता मी सुट्टी सुट्टी घेणार ट्युशनला.
आणि हे बघा सकाळी पाव आणलेले खायला, म्हणजे त्यांना सांगितलेलं दूध वगैरे आणा म्हणून, कारण मी सकाळी सकाळी खाली नाही गेले, कारण लवकर आवरलं ना आज, त्याच्यामुळे.
टप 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 थेंब.
तर त्यांनी ते पाव आणले आणि तसंच ठेवले, कारण चपाती बनवली होती चहासाठी, तर आरोहीनी पण चपाती खाल्ली, तन्मयनी पण चपाती खाल्ली आणि त्यांनी पण चपाती खाल्ली.
मम्मा हे पण
हां हां
हे पण असणार ना मम्मा? मला हे मला थेंब ससरी गाडगे मगे भरभर भरी सरी होतरी जलते पोत थुई थुई राते रानात बो.
टप टप. मम्मा नाही येत.
ओके, छान. काय बोलतो?
हे मला येतं.
हां बोल.
टप
असं बघून नाही ना ग.
मग बघून न बघता कसं आहे ना. हां बोल.
ना बघताच आहे.
अरे थांब ना. काय हे?
टप टप थेंब सल सल सली दाल के बाल दल दल.
<laughs> तुला मराठी वाचायला तरी येतं का? हां, उगाच नाटक करायचं.
अरे असं आहे रे, फास्ट बोलायचं.
अजून आपल्याला मराठी वाचायला येत नाही. तू स्की सिनियर के जीला आहेस आता, अजून तुला फर्स्टला जायचं आहे, मग त्याच्यानंतर तुला येणार वाचायला.
टप टप थेंब सर सर सरी. हा टप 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 थेंब सर सर सरी गाडगे
आता हिची सुट्टी झाली ना,
हम्म.
बरके. मी डोळे बंद करू.
म्हणून माझी शाडी शाळा.
साडी नाही, शाळा.
बाबा बाबा आता डोळे बंद करतो गो.
<laughs> हा. हम्म, हम्म,
बोलू. टप टप थेंब सर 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 फास्ट बोलते.
हम्म.
टप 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 थेप सस सरी गाडगे बरके भरभर भरे सरी सरी जलते बहुत होती दाचे दारात.
व्हेरी गुड. एकच पेपर राहिलाय तर
घाट.
<laughs> एकच पेपर राहिला, त्याच्यामुळे तनिष्का अशी खुश आहे ना की विचारूच नका.
कारण की मम्मा ए कारण की आता तुम्ही मला सोडून कुल्फी खाल्ली, किती काय काय खाल्लं.
आणि तन्मय आता फर्स्टला जाणार.
आता हे आणि हे ट्युशनला गेला, त्यांना काय माहिती आपण काय करणार.
हो का? जास्त दिवस सुट्टी नाही आपल्याला ट्युशनची.
हा
एक तारखेपासून तर सा सातवीचा लगेच अभ्यासक्रम चालू होत आहे.
एक तर
मे मध्ये सुट्ट्या आहेत, एक मे पासून.
एक मे
आरू सॉक्स घालायला आण, आणि इकडे सॉक्स. चल चला, तिचा आवडते आता, कारण बस यायच्या अगोदर कपडे बापरे सगळे खाली पाडून ठेवलेत, कारण सगळ्या कपड्यांच्या घड्या घालायचे, कपडे व्यवस्थित ठेवायचे. खूप दिवस झाले त्या कपड्यांकडे ना बघितलेलंच नाही. कपाटातले कपडे तसेच आहेत, सगळे तसेच आहेत. म्हणलं आज नीट ठेवायचे म्हणजे ठेवायचे, कारण आज आवरलं पण लवकर आहे.
मला
म्हटलं चला आज थोडीशी साफसफाई करून घेते. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. लाईक नसेल केलं अजून तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा ज्यांनी नसेल केलं कोणी. है ना तन्मय? अय काय झालं? ओके चला भेटूया मग थोड्या वेळामध्ये. पहिलं आरोहीला सोडून येऊया, त्याच्यानंतर मग साफसफाईला लागूया. तर आता चहा ठेवलाय आणि दुपारी सगळे कामं वगैरे झाल्यावर मी थोडंसं झोपले, थोडं म्हणजे बरंच झोपली. आणि त्याच्यानंतर मग अशी उठली, उठल्याच्या नंतर परत झोपली. तन्मयला आरोहीला ट्युशनला सोडून आली आणि आता चहा ठेवला इकडे. तर त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी चहा ठेवलाय, कारण ते आता जातात बाहेर. मग असे चालू होते, आरोहीला सोडून आली तेव्हा चालू होते ते. तर आता थोडा दुपारी कड्या घड्या वगैरे घातल्या कपड्याच्या दुपारी, आणि त्याच्यानंतर मग थोडीशी साफसफाई वगैरे केली आणि लय कंटाळा आला होता, तर मग झोपले तर झोपलेच. मग आत्ता थोड्या वेळापूर्वी उठले, आरोहीला घेऊन आली, आपल्या ट्युशन सोडून आली आणि आता ठेवलाय चहा. तर चहा पण झालाय बघा. तू जायची भीती वाटते, तू जायची भीती वाटते, कारण माझ्याकडून सारखं चहा होत जातो. तर आता बराच टाइम झाला आणि आज स्वयंपाकाचं बघूया काय करायचं काय नाही ते, कारण दुपारी स्वयंपाक केला आणि माझा तर उपवास आहे आज म्हणा. ठीक आहे चला आता चहा वगैरे देते यांना, मी चहा घेते, कारण उपवासामध्ये चहा घ्यायला बरं वाटतं, म्हणजे चहा घेतल्याशिवाय फ्रेश वाटत पण नाही. चहा गाळून वगैरे घेते आणि चहा झालाय बघ, दिसला
पाणी आणि चटणी तांदळाचं.
झालं चहा. तनिष्काला म्हणलं तनिष्का तुला चहा घ्यायचा का, तनिष्का तर काही रिप्लायच नाही. झोपली आहे तनिष्का, किती वेळ झालं झोपली. तर हे तिला उठवतात संध्याकाळी झोपायचं नाही का, उठ लवकर उठ म्हणून, पण ती काय उठायला तयार नाही. आणि मग रात्रीचं झोपणार नाही लवकर ना, पण सकाळी लवकर उठली होती, त्याची परीक्षा होती त्याच्यामुळे. आणि उद्या तर काय सुट्टी आहे, आता डायरेक्ट वीस तारखेला पेपर, नंतर सुट्ट्या, सत्तावीस तारखेला रज लगेच रिझल्ट आहे. चांगली गोष्ट आहे. चला चहा गाळून घेते.
तनिष्का चहा प्यायचा आहे का? तनू काय बोलत नाही. ठीक आहे, घेतलंय काढून. आता एक त्यांना देऊया आणि एक मी घेते. तर हा जो आहे तर यांना देते, हे बसले तयार होऊन जाण्यासाठी. मॅडम तनिष्का झोपलेलीच आहे अजून, उठ ना.
उठ ना बेटा.
तर हा माझा चहा, मग चहा घ्यायला.